मी आलेल्या नगरेतून महत्वाचा संदेश सांगतो मराठ्यांना मराठ्याच्या विशेष नेत्याला सगळ्या पक्षातल्या देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे नेते संपवायला लागलाय आमचा कैलवास नाही तुम्ही सावध व्हा मराठ्यांच्या अधिकाऱ्याला सुद्धा त्रास व्हायला लागलाय देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे अधिकारी संपवायला बघतोय मराठ्यांचे नेते पण संपायला बघतोय सावध व्हा सगळ्या मंत्र्याला त्यांनी स्वतःचे उलडी दिली एक एक सगळ्याला काय काम चाललंय तिथं पुरा त्याला कळतंय इतका बेभरसे माणूस असतो का तुझ्या पक्षात आलेत ना ते आता तरी तू तुला एक एक म्हणजे किती आतल्या गाठीचा माणूस आहे देवेंद्र फडणवीस तू आणि कसा पक्ष आहे ते भाजप ना केलं एक भाजपच सत्तेवर येण्यासाठी न येणारे लोक भेडून घेतले व त्याने नारायण राणे साहेब कवा तिकडे जाऊ शकत नाही नेले वरगडून बघा शिंदे साहेब तिकडे कवा जाऊ शकत नाही नेले दादा पवार जाऊ नेल आज शेकराव चव्हाण साहेबांचे तीनदा मुख्यमंत्री झालेले असा माणूस जाऊ शकत नाही मेल तरी बघा तुम्ही त्यांनी किती मराठ्यांचे किती डाऊ टाकले जावं लागलं थोरात बघा तुम्ही निंबाळ करा बघा राजे घराणे बघा तुमचं आयल्यान गरच उदाहरण घ्या की ज्यांनी हे आपले पालकमंत्री हा विखे साहेब अरे हे किती दिवस तिथं काँग्रेसमध्ये म्हणतात ते काय गृहमंत्री बघितलेला नाही केंद्राचा बघितला नाही का शिवराज सिंह पाटील बघितले त्याच्यानंतर सुशील कुमार शिंदे बघितले केंद्रीय मंत्रीच बघितले त्यांनी पण जावं लागलं ही दशा आहे मराठ्यांची हे तुम्हाला आतल्या आत पडतंय त्यांना ओपन पण आता मीडियात येणार ते मी असं विचारलं की नाही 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 आम्ही लोक खुश येते बळच हाताळ काढी देत पण आतून यांना सगळ्याला माणूस गियर गिअरमध्ये आणून संपाव लागला तुम्हाला मी असे शेकडो सांगू शकतो हजारो म्हणलं तरी पण आता कधीच जाऊच शकत नाही त्याला सुद्धा दाब दडप करून धमक्या देऊन तिकडे घेऊन गेलाय आता बिचाराला राहणं आलं ते भाजप मधलंही संपित आहे ते भाजपमधले साहेबाची फडणवीस अशी फजिती केली ते एकनाथ खडसे ती फजिती ते नितीन गडकरी साहेब ते तर दिल्ली सोडिनाथ आता असे त्यांच्यात कित्येक तरी नेते आता इ सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी e ला नक्की भेट द्या अपडेटसाठी सत्तेसाठी सत्ते ना यांच्या ये ताणता येईल असे किती का तुम्हाला यादीच देईन मी भाजपमध्ये सुद्धा काधारलेली आता मला भाजपचे काही फोन करते तुम्ही येऊ करून काढ म्हणून मला सांगायचं मला भाजपचे फोन करते आता ते म्हणजे धाबा आमचे कोणाचे पाच लाखाचे कोणाचे वीस लाखाचे काम गुंतलेले आम्ही तिकडे द आरक्षण आमच्या लेकरा बाळाला लागतंय मस्त आम्ही सत्य आमचे पोरं पूरे आम्हाला शादी दे जर कोणत्या ऑगस्टला मुंबईला नाही आलो तर मराठीच्या लढ्यात सहभागी नाही झालो तर पण परिस्थिती अशी झाली म्हणी सांगायलात बरं का खरं सांगतो मी तुम्हाला हे लावू नका लावणार आहे तर ते ते म्हणे चालूच आहे ते ते म्हणले आम्ही इथं नाही दिसणार पण मुंबईत दिसू कारण आमची परिस्थिती लय वाईट झाली म्हणे इतके आतल्या गाठीचे म्हणे टाकी देत म्हणे आणि उगा काम मग तुमेंयेत हे करून फुते म्हणजे मराठ्यांना सुद्धा आता सत्ताधाऱ्यातल्या सुद्धा कळायला लागले आणि मी तुमच्याशी कधी खोटं बोलत नाही नाही म्हणलं डायरेक्ट म्हणतो हे यायनात हे सत्ता धरायले मराठी येत नाही डायरेक्ट म्हणतो पण ते आता आतून त्यांच्या लक्षात आले मग ते विचारे हळूच माणसं पाठी त्यांची ते नाही येत माणसं पाठीत आम्ही तुमचं संग्रह बरोबर पाटील कारण आम्हाला कळलंय आता हे आमचं एका एकाचा गेम करायलाय कसा निधी द्यायला आहे तुम्हाला एक उदाहरण सांगू मी आतापर्यंत म्हणलो का कधी जालनात अशी परिस्थिती झाली म्हणजे ओबीसीचे जिथं जिथं मंत्री केले ना ते जाणून मराठ्याच्या भाजपच्या त्रास द्यायला लागले डायरेक्ट येऊन म्हणला अंतरवली तो ते म्हणे या पट्ट्यात भाजप वाढवणं इतकं कठीण होतं तरी मी पंचवीस तीस वर्ष लढलो आता त्यांचा एक ये हगर येत आहे आणि ते म्हणतात तुम्हाला देऊ का दहावीस लाखाचे काम तीस एक लाखाचे आमचा पालकमंत्री ओबीसीचा काय तुम्ही लावलंय फडणवीस कसा पक्ष वाढायचा एकदा मराठ्याचा एक एक कार्यकर्ता नाराज व्हायला लागलाय भाजप मधले मोठमोठाले मला सोलापूर मध्ये सुद्धा हे सांगितलंय फक्त मी आज नाव विचारतो आणि ते जर म्हणले आमचं नाव सांगा उद्या मीडियास सांगितलंच की हे माणसं म्हणतात असा त्रास आहे म्हणजे ओबीसी जिल्हा मंत्री झाला तिथं त्रास व्हायला लागलाय नांदेडला त्रास व्हायला लागलाय आमचे पालकमंत्री होते मराठीचे त्रास देतात का ओबीसी ला दाखवा बरं त्रास दिल्याला ते नाव नको सांगायचं त्यांचे आधीच पहिले चालले तरी आमदार खासदार मिळून सगळे मला तीस बत्तीस जणांचे तरी फोन आले असे आहेत म्हणून आणि त्यांच्याच पक्षात लिहा काय तर मंत्री सांगत आहेत आम्हाला उलटी दिलाय कामच करताय ना म्हणे आपण नाव सांगितलं का पाच पाचकाउनपूर कामच करताय आणि खरे हो ते दुःख आहे आता माझ्या पोटात नाही राहत म्हणून मी तुम्हाला सांगितले पण आता राजकारण संकेत असते म्हणून ते सांगायचे नसते मला संकेत आणि फंकेत काही कळत नाही आलं की धाडकून सांगून देतो मोकळा होतो